गोरगरीब रुग्णांना मोफत आरोग्य सेवा देण्यासाठी शासनाने ठिकठिकाणी रुग्णालये सुरू केले आहेत. परंतु गडचिरोली येथील महिला व बाल रुग्णालयात रुग्णांकडून जबरदस्तीने दानपेटीच्या माध्यमातून पैसे उकळण्याचा प्रकार लक्षात येताच तनुश्री धर्मराव बाबा आत्राम यांनी तात्काळ रुग्णालयाला भेट देऊन हा प्रकार थांबविला. एकापेक्षा अनेक तक्रारी आल्यानंतर आज सकाळी तनुश्री धर्मराव बाबा आत्राम यांनी थेट महिला व बाल रुग्णालयावर धडक दिली. यावेळी बघतात तर काय, तेथे रुग्णांना दानपेटीत पैसे टाकण्याचा प्रकार सुरू दिसला. लागलीच तनुश्री धर्मराव बाबा आत्राम यांनी संबंधित अधिपरिचारिकेला धारेवर धरून गोरगरीब महिलांची लूट थांबवण्याची तंबी दिली. त्यानंतर वैद्यकीय अधीक्षकांशी चर्चा करून पैसे उकळण्याचा प्रकार खपवून घेणार नाही असा इशाराही दिला. त्यावर यापुढे दानपेटीत पैसे टाकण्याची जबरदस्ती करणार नाही असे वैद्यकीय अधीक्षकांनी सांगितले आहे. त्यामुळे शेकडो गोरगरीब नागरिकांना तनुश्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या एका भेटीने दिलासा मिळाला. maharashtra TV 24 साठी कृष्णा वाघाडे, गडचिरोली.